बरोबर दिसा बरं ऐकी मग ते सगळं सांगूच लागतं.
मोठी होती त्यातले पाच गावले
असले पाच गावले तरी खूप झाले. कुर्ली आहे. नमस्कार, माझ्या नवीन व्हिडिओ तुमचं खूप खूप स्वागत आहे. आणि माका तुम्ही कुर्ले धरताना बघितलास आणि मासे पण पकडताना बघितलास. आज मी कुर्ले मोडतले आणि त्याचो रस्सो करतलो आई आणि मी. आई रस्सो बनवतली, या तुमका मी दाखवते, चला.
तर गॅस नाही आम्हा चालू का नाही नाही गे बंद केलं.
अरे बापरे, किती मोठी कुर्ली आहे त्या बाई.
अगो बारक्या ते पोरा नेल्यान ती तसलीच ती तुका कारण डायरेक्ट ती शेतात सोडल्या.
काय काय घेऊन इलो आप्पाच्या
आई हडे तसं टीलचं डबल तुका भीती वाटणार नाही गो.
घमेलांचा रैसत घाण रवतली तापो पाटकडे घमेला
ता त्यांचा शेणाचा कारवात तिथं
घाणच टाकूची आहे, शेणाच्या घमेला काय नाही म्हणून ते आता काय करू. अद्या बरं दोन मोडून मम्मी पाटला काढशी तर येणार नाही माका.
कसाले खुरसून काढूचा असतं. ता ताकाच्या कडे सारखी ढवळीत राहा होई बरी ह्या खत ह्या जायचं उमाळ्या गेला का गेला सामारा ताका. आणि सोला आणि मीठ घालू काय उतरल्यावर मीठ आणि सोला आधी घातलं का ते फुटाळ्या येतली. ताकाची कढी कुर्ल्याचं सामारा कोणाक करू घ्यायचं गेलं हडे
थांबायचं बिया घालायचं ते उलटा बियाचं उलटी धरलं. थांब सोड, चावताची भात जाऊन दे, थांब धरून आणतोय. अगं अंगार सोडतो ती बाई डेंजरस. थांब काय घे मम्मी तिया तिया तुझी गजाली सांगतले आणि माका असं फसयतले शंभर टक्के. बारकी पोरा आणलेली आहेत धरून खिनासून.
धरल्यानी कसे ती होता
आमका मस्त मोठे कुर्ले गावले. ही कुर्ली ते बारके डोके मोड आगे मोड मिक्सराक कोण लायतला तेव्हा लाय ना हे मोड ते लागायचे ना बा बाजूचे घे ती वाईट नका लायत मोडतो
मी नाही माका तसं भय वाटतं मिक्सराक लायतले माका त्या डोक्यान तसा धरूक भय वाटतं. माका खाऊ खाऊ नको तुझे रसो खाते मी कोण फोडीत बसता बाई.
जिथे खाली मोठे बाहेर पाठी रवले बियान बारक्या पोरांका पुढे पाठवतो मरक जात
ए हे बघ धरल्यानी.
डोक्यांका भियाचं काय ते मोडून टाक पटकन.
मग बोले पाणी भरला गो, पाणी भरला मुळे.
आ
होय होय.
खडे हो मामाच्या खोलीत पाणी भरला. हा ते पाटला काढ घ्या ह्या.
सगळं सांगूच लागतं.
मोठी होती त्यातले पाच गाव
असले पाच गावले तरी खूप झाले.
भीती वाटणार नाही गो तुका त्यांची.
हे डोके तुझ्याकडे मोडून देत रे.
माझ्याकडे नको, माका नसलं तरी चालत मारा.
मोड. मी नाही कुर्ल्याचे डोके मोडूचं काम कर.
नकोच तर मी नाहीच मोडत.
धर घे.
मी नाही मी नाही माका कुर्ल्याची नाही तिथली भीती वाटत.
अगे मोड. तोंडात उडवत मग तुझ्या.
मी मासो कधी धरणार नाही तर कुर्ली कधी त्याचा गेला आणि झक मारली.
काही गाव ना इकडे जाऊन जागो.
खडे
गावलेले शेंगाळे मस्तपैकी कढी केली.
मेले आहेत गुतू आठ एक दोघ काय नाही राहतो. आणखी एक मोठी कुर्ली आहे.
का आता चावता तुका पिशात सून.
दुसरा इला बाहेर थंयसून तरी. वायता वायता
ब तो तसं डोकं येत मग धरी दा पिशेन गमना नाही ब.
चिखल खंयसलो लायले ना तिना. बाजूला राहू काठी कडे घेता मधी.
ब पर काय कोण हया
सोड पिशवी.
सात मग परतल
हो.
डोक्याक धर ठेवा खाली.
डोकं धर.
एक म्हणून टाकतो ना. चावलं चावलं तरी तुका सोडायचं ना म्हणजे.
थांब धरतो.
एकदा बाबा सामाऱ्यातल्या कुर्ल्याचं ह्याच रवलो.
हो एकदा वटाक चावलेलो.
कुर्ल्या कुर्लं खाऊक नाही होते. खाल्लंय पण ते बियान खाल्ले.
खाता खाता वटाक चावलेलो.
अरे बाबा कशी धरता व.
केदा काळी जाता ब ब.
हे बघा मिक्सराक लावून असो इलो रस त्याचो, तर चाळून घेऊया, नाही तर कवची भेटतले खाताना. ह्याच्यामुळे चव येते ना गाई. पेंगे आणि डेंगे असे लावले की त्याची मस्त चव येते सामाऱ्यात. हे बघा असं पूर्णपणे असं पिळून घ्यायचं रस. आणि हे असे काची असते त्याच्यामुळे ते तोंडात भेटतले खाताना म्हणा काढूचे असतात.
ठेव खडे.
हे बघा पेंगे लावून असं रस इलो हा, डेंग्यांचो असो रस इलो ह्यो कलर आणि पेंग्यांचो ह्यो कलर वेगवेगळं.
खड्या खडे जाते.
आता पांढरे असतात म्हणाल काय
खड्याचा खोराक चढला माझ्या दीड ह्या चाळण दुपार झाले.
चाळण घे. दुपार झाले. मम्मी बघा कुर्ल्यांच्या भा भांडी भरली म्हणान ती जरा वेगळा बोलाक लागली.
तर तुका काय माका काय असतलं.
हे बघा खाली गवना ना हाताने ह्या करूचा लागता.
चाळणची बारीक
हम्म चाळण बारीक हा.
पाणी घालचे.
पाणी घालू.
हम्म. जळाचं नाही चाळण. थांब
कुर्ल्याच्या सामाऱ्यासाठी आम्ही आता नवीन मसाला ट्राय करतो. खोबऱ्यातच घालतो. आईक सवय आहे खोबऱ्यात घालूची मसालो.
घे तुला जा चल.
खोबरा लावून देते मी तीन चमचे
तेतूच नाही घालणे फोडणे घालूच. तिकडे एक नारळ.
खोबरा लावून घेऊया.
पाणी घाला.
सामाराक लसणीची फोडणी देऊची हा. कांद्याची पण देतात काय?
होय तर.
कांद्याची पण देतात, पण आम्ही लसणीची देतो. बस झाले आई.
होय बस झाली. कोमट राहून बरे ह्या जावं इथे भगवे जावं
कडू लागात. अजून बघवी. सामारा उमाळाक देवचा ना, ढवळीत रवा गोया. ह्याच्यात आता घालतली आई कुर्ल्याचे डेंगे. पातळ कर.
त्यांचा झालं टाइम असता.
भूक लागली आहे माका पण.
उभी सोमती का?
ढवळून दे ढवळ. सामार असा ढवळीत राहावं नाही तर फुटताला ना गे. आणि मीठ आणि सोला नंतर घालूची होत उतरून.
आता तुला औषध सामारा केल्या सकाळ मोडून आपण गेलेलो तर करणार असते ना.
भैयाक सामारा गावाक नाही आईच्या हातचा कुर्ले घेऊन गेलो गोव्याक तू. ढवळीत राहू द्या. झाला
झाला तर उमाळलं.
सामारा शिजलेला. उमाळे इला तर ता फुटता ना गे. फुटता नाही म्हणून ढवळीत रावायचं असतं. आता गॅस बंद करून त्यात सोला आणि मीठ टाकू गया. सोला आधी पण टाकतात मग
हो आधीच असतं.
फुटताला काय?
आता सोया असा काय वडाळ असा.
आई आपल्या बाबांका देता रसो. हे बघा आई
कुर्ल्याची कोळी चलांची कुर्ली बरी दोन असले ते सामारा असा.
मामाकडे देऊया. कुर्ल्याचा सामारा आणि गावठी कांदो. आई कांदो कापता. अरे काळू इला. काळू हाय कर बाबू. हाय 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 हाय. चावू नको चावा नको माका थांब.
पप्पांका जास्त सामारा घालता.
हात धूप काळ केलं परत. सोड सोड सोड. होय जेवूया जेवूया. हाय कसला चावता. बघा यासाठी गावठी कांदो आहे कापता.
सामारा गिजा.
हे बघा आपल्या जेवणात असा भात, कुर्ल्याचा रस्सो आणि हे असत आपले चढणीचे मासे, त्याची कढी केलेली आहे आणि इकडे असा गावठी कांदो. जेवण घेऊया.